CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त देगलूर येथे सत्याऐंशी रक्तदात्यांनी केले रक्तदान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देगलूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा येथे वंचित बहुजन आघाडी व सुशीलकुमार देगलूरकर मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक तथा पॅन्थर फोर्स संघटना प्रमुख सुशीलकुमार देगलूरकर यांनी दहा वर्षांपूर्वी महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिराची सुरुवात केली होती. त्यानंतर आजतागायत हे रक्तदान शिबिराचा उपक्रम सुरू आहे. पहिल्या वर्षापासून ते आजपर्यंत नेहमी सातत्याने शेकडो युवक मोठ्या प्रमाणात व उत्स्फूर्ततेने रक्तदान करतात. याही वर्षी या रक्तदान शिबिरात सत्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी माजी नगरसेवक सुशीलकुमार देगलूरकर, तहसीलदार भारत सूर्यवंशी, मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, निवृत्ती कांबळे, डॉक्टर विनायक मुंडे, मानवी हक्क अभियान मराठवाडा अध्यक्ष श्री मच्छिंद्र गवाले, डॉक्टर उत्तम इंगोले, संजय कांबळे, रमेश भायेगावकर, अशोक देसाई दरेगावकर, अशोक कांबळे, मन्मथ परबते आदी मान्यवर उपस्थित होते. महारक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्वप्नील देगलूरकर, पृथ्वीराज वाघमारे, अभिनंदन खानापूरकर, अभिजित वाघमारे, निवृत्ती दिंडे, रत्नदीप सूर्यवंशी, कमलाकांत नरबागे, नितीन वाघमारे, प्रवीण कांबळे, आकाश वाघमारे, माधव कांबळे, सुनील शेरे, संजय कांबळे, अक्षय टेकाळे, डॉक्टर मारुती कांबळे, अभिजित कांबळे, विठ्ठल सुंडगीकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळककर.
डॉक्टर विनायक मुंडे सर, त्याचबरोबर डॉक्टर उत्तम इंगोले सर, तसेच कांबळे सर, मारुती कांबळे सर, निवृत्तीदादा कांबळे, त्याचबरोबर सुशील कुमार देगलूरकर व विकास नरबागे, इतर सर्व मंडळी उपस्थित आहेत.
मागे मार सर.
मच्छिंद्र गवाले सर. तर या रक्तदान शिबिरानिमित्त आपल्यासमोर सर्जन डॉक्टर विनायक मुंडे सर रक्तदानाचे महत्व सांगणार आहेत. तरी सर्वांनी या रक्तदानाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका म्हणजे जवळपास समाजापर्यंत पोहोचावी या हेतून या ठिकाणी डॉक्टर विनायक मुंडे सर बोलतील.
व्हिडिओ चालू करा.
बसून घ्या.
आवाज कमी करू.